जालना शहरातील गांधीनगर येथील सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेत कॅन्टीन डे साजरा. कॅन्टीन डे निमित्ताने विद्यार्थ्यांनी घेतले व्यावहारिक ज्ञानाचे धडे. 25 जानेवारी रोजी सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेत कॅन्टीन डे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजता शाळेच्या परिसरात आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद इक्बाल कुरेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पालक सय्यद शेख मुनाफ तांबोली यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी एकूण 25 स्टॉल लावले होते. या स्टॉलद्वारे 35,000 रुपयाचा व्यवहार झाला आणि यामधून 11,000 रुपयाचा नफा मिळाला. विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीतून व्यवहाराचे महत्त्वपूर्ण धडे घेतले. शाळेच्या या आनंद नगरीत चाट, जलेबी, पाणीपुरी, मेवपुरी, वडापाव, कचोरी, समोसे, भेळ, मिसळपाव, तहारी, बिर्याणी, चहा, चाय सेंटरसह विविध खाद्यपदार्थांची खरेदी विक्री करण्यात आली. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी मुख्याध्यापक मतीन अन्सारी आणि शिक्षक शेख नसीर, शेख महमूद कुरेशी, रुबीना, मोहम्मद गयूर, मोहम्मद बासेत, मोहम्मद मुस्तफा, आवे सुभानी, उजेफा पठाण, यास्मीन बेगम, शाहेदा, नगमा परवीन, जोहरा रखबानी, इरम फातमा यांनी महत्त्वपूर्ण परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या कौशल्यांना वाव देण्यासाठी आयोजित हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला, असे आयोजकांनी सांगितले.